श्री दत्तगुरु मंदिर मजगाव येथे सालाबादप्रमाणे गुरुपौर्णिमेचा उत्सव संपन्न. मागील एकशे अठ्ठावन्न वर्षापासून परंपरेप्रमाणे व धार्मिक रीतीने सदर उत्सव हा संपन्न होत आला आहे. ओम मल्हारी श्री दत्त देवस्थान मजगावचे सध्याचे प्रमुख श्री महेशबाबा गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर उत्सव संपन्न. गुरुपौर्णिमा उत्सव प्रसंगी नव्याने शिष्य झालेल्या शिष्यांना दीक्षाही देण्यात येते.
प्रथम पात्र. प्रथम पात्र. तूळ दशा. तूळ दशा. स्वा महास्वा.
दिगंबरा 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 दिगंबरा.
मागील एकशे अठ्ठावन्न वर्ष अखंडपणे व अविरतपणे हा त्याच परंपरेप्रमाणे व त्याच पद्धतीप्रमाणे पुराणोक्त व शास्त्रोक्त पद्धतीने श्री दत्तगुरु मंदिरात हा उत्सव संपन्न होत आला आहे.
दिगंबरा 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 दिगंबरा.
हिंदू धर्मशास्त्रात व धर्मात गुरुशिष्य परंपरेला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व शिष्यगण व भक्तगणांसाठी महाप्रसादाची व्यवस्था ही मंडळातर्फे करण्यात येतेच.
दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.